अकोला जिल्ह्यातील बाळापूरजवळील बाकार्डी पुलावरून कार कोसळून झालेल्या अपघातात बाळापूरमधील तीन रहिवाशांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. बरेगावहून बाळापूरकडे येणारी ही चारचाकी गाडी बकार्डी पुलावरून खाली पडून कारमधील तीन जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कन्हैया सिंग ठाकूर वय पंचावन्न वर्षे, विशाल भानुदास सोलंकर वय पंचेचाळीस वर्षे, सुनील शर्मा वय पंचेचाळीस वर्षे आणि आशिष कन्हैया सिंग ठाकूर वय सत्तावीस वर्ष हे चारही या गाडीतून प्रवास करत होते. चारचाकी गाडी खामखेड पा फाट्यासमोर बाळापूरच्या दिशेने बकार्डी पुलाची सेफ्टी रेलिंग तोडून पुलावरून खाली पडली. घटनास्थळी बाळापूर पोलीस आणि बाळापूरचे स्थानिक तरुण पोहोचले आणि सर्व जखमींना बाळापूर प्राथमिक उपचार केंद्रात आणले, जिथे डॉक्टरांनी तपासणीनंतर कन्हैया सिंग ठाकूर, भानुदास सोलंकर, सुनील शर्मा यांना मृत घोषित केले, तर आशिष कन्हैया सिंग ठाकूर यांना जखमी झाल्यामुळे अकोला रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेनंतर शहरात शोककळा पसरली आहे.